तुम्ही पण 0% व्याजाने पैसे दिल्यावर वेळच्या वेळेला पैसे फेडायची सवय लावा ना. सारखंच फुकटात, सारखंच फुकटात आणि सारखंच माफ आणि सारखंच माफ, कसं व्हायचं? असं नाही चालत. एकदा साहेबांनी माफी दिली, एकदा देवेंद्रजींनी दिली, एकदा आम्ही उद्धवजींच्या सरकारमध्ये असताना दिली. आता पुन्हा माझ्या आयटीत आम्ही सांगितलं, आम्हाला परत निवडून यायचं होतं, आम्ही माफ करू, आम्ही माफ करू, करा माफ. लोक काय म्हणतात, तुम्ही सांगितलं ना मग करा. त्याच्यामुळे जे शब्द ते करताना आज काही हजार कोटी रुपये लागणार आहेत ना त्याला. या बँकेवर पण परिणाम झाला, लोक भरायलाच तयार नाही जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे पैसे. आणि त्याच्यात ज्या शेतकऱ्यांचा ऊस सोमेश्वरला जातोय ती पण जरा इकडे तिकडे ऊस घालायला लागला, त्याला वाटतं इकडे ऊस घाला की ते आपलं कापतील, त्यापेक्षा दुसरीकडे घाला. मला दिगंबर दुर्गाडे तुम्हाला सांगायचं आहे, हे आमच्या चेअरमनचा दोष नाही, माळेगावच्या पण चेअरमनचा दोष नाही, छत्रपतीच्या पण नाही. आपल्याला यंदा जे जे कारखान्याला ऊस घालतील त्यांना ऐच्छिक ठेवा, त्याचं कर्ज वसूल करायचं का नाही ते ऐच्छिक ठेवा, तर माझे शेतकरी ज्यांच्या त्यांच्या कारखान्यात ऊस घालतील. आम्ही तुम्हाला विनंती करतो, आम्ही आता डायरेक्टर नाही पण विनंती तर करू शकतो, तर तेवढी आमची विनंती ऐका. मागे एकदा आपण केलं होतं, मला साल आठवत नाही, 2020 काय कोणते साहेब?